दिनांक आठ पाच दोन हजार सोळा रोजी गडचिरोली जिल्ह्यातील होरेंकसा जंगल परिसरात नक्षलविरोधी अभियान राबवित असताना नक्षलवाद्यांनी पोलीस पथकावर जीवे ठार मारण्याच्या हेतूने अंधाधुंद गोळीबार सुरू केला. पोलीस पथकाने शौर्याने लढून नक्षलवाद्याचा प्रतिकार करून सदर घटनेत एका नक्षलवाद्यास कंठस्नान घालण्यात यश प्राप्त केले. या नक्षलविरोधी कारवाईसाठी माननीय राष्ट्रपती यांनी सन दोन हजार एकवीसच्या स्वातंत्र्यदिनी श्री मंजुनाथ हुच्चप्पा सिंगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान गडचिरोली, श्री नवनाथ ठकाजी ढवळे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्री अरविंद पुरणशहा मडावी, पोलीस नाईक, श्री शिवा पुंडलिक गोरले, पोलीस शिपाई यांना शौर्य पदकाने गौरवण्यात आले आहे.
श्री श्री नवनाथ ठकाजी ढवळे, पोलीस उपायुक्त, मुंबई शहर. श्री अरविंद कुमार पुरणशहा मडावी.